लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पाथरवाडी येथील पाणी प्रश्नाच्या संघर्षाला अखेर यश. जलजीवन योजनेअंतर्गत प्रस्तावाला अखेर स्थगिती. पुसद तालुक्यातील पाथरवाडी येथील वादातील जलजीवन मिशन अंतर्गत विहीर योजना प्रकरणी यवतमाळचे मुख्याधिकारी यांनी तूर्तास स्थगिती आदेश दिला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मागील आठवड्यात शिळोणा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पाथरवाडी येथील जलजीवन योजनेअंतर्गत निर्माणाधीन विहीर इतर ठिकाणी करण्यात यावी यासाठी आंदोलन उपोषण करण्यात आलं होतं. तसेच हा प्रस्ताव रद्द न केल्यास पाथरवाडी ते मुंबई पायदळ मोर्चाचं आयोजनही करण्यात आलं होतं. परंतु आज अखेर यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी मंदार पत्की यांनी विरोध होत असलेल्या क्षेत्रात काम बंद करण्याचे आदेश दिले व त्या संदर्भात नवीन दोन प्रस्ताव तयार करण्याच्याही सूचना दिल्या. यामध्ये जामनाला व शिळोणा गाव परिसरामधील नवीन प्रस्ताव योजनेला ग्रामस्थांचा विरोध असणार नाही. ग्रामस्थांनी केलेल्या उपोषण आंदोलनाच्या लढ्याला एक प्रकारे यश मिळालेलं आहे. परंतु शासनाने भविष्यात नवीन दोन्ही प्रस्ताव नामंजूर केल्यास व स्थगिती उठवून परत पाथरवाडी येथेच विहीर निर्माण करण्यास मान्यता दिली तर पुन्हा ग्रामस्थ याहीपेक्षा उग्र स्वरूपाचे जनआंदोलन उभारेल, याची शासन प्रशासनाने दखल घ्यावी, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. आजच्या स्थगिती निर्णयामुळे उद्या होणारे पाथरवाडी ते मुंबई पायदळ मोर्चा तूर्तास स्थगिती करण्यात आला आहे. यावेळी पाथरवाडी, शिळोणा ग्रामस्थ, विविध आदिवासी सामाजिक संघटना, वंचित बहुजन आघाडी जिल्हा व तालुका पदाधिकारी, गोरसेना इत्यादी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी बुद्धरत्न पुंडलिक भालेराव, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष, पुसद. आज यवतमाळ जिल्हा परिषद कार्यालयावर आम्ही पाथरवाडीवासी आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते इथं उपस्थित आहोत. कारण आहे की पाथरवाडी आणि शिळोणा गावामध्ये जो पाण्यासंदर्भात जो प्रकरण चालू होतं, त्यासाठी 2 दिवस आमरण उपोषणसुद्धा झालं आणि आमरण उपोषण याच बेसवर सोडवण्यात आलं की दिनांक 17/5/2024 रोजी जिल्हा परिषद सीओ साहेबाच्या अंडरमध्ये एक समिती गठीत करून त्यावर सुनावणी करण्यात येणार असं आश्वासन दिल्यामुळं ते उपोषण थांबवण्यात आलं होतं. तर आज दिनांक 17/5/2024 रोजी पाथरवाडीवासी आणि शिळोणावासी जिल्हा परिषद कार्यालयावर आम्ही उपस्थित आहोत. आज सुनावणी झालेली आहे आणि त्या सुनावणीमध्ये जिल्हा परिषद सीओ साहेब यांनी पाथरवाडीमधून जो पाण्याची विहीर घेण्यात येत आहे शिळोण्यासाठी, त्या कार्यास स्थगिती आणलेली आहे. त्याचबरोबर शिळोणावासियांना दुसरा कुठला सोर्स पाण्याचा उपलब्ध होऊ शकते का असा एक प्रस्ताव तयार करणे आणि दुसरा प्रस्ताव म्हणजे जामनाला ना प्रकल्पावरून जी की पाथरवाडीवासियांची मागणी होती की जामनालावरूनच शिळोणावासियांना पाणी देण्यात यावे, त्याच अनुषंगाने असे दोन्ही प्रस्ताव राज्य शासनाला सीओ साहेबांनी पाठवावे असे आपल्या यांना आदेश दिलेले आहेत. तोपर्यंत पाथरवाडीपासून जे विहीर होणार होती, जे पाणी शिळोण्याला मिळणार होतं, त्यासाठी मात्र स्थगिती आलेली आहे. मग आज वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तसेच पाथरवाडीमधील गोरसेनेचे कार्यकर्ते आणि पाथरवाडीवासी या तिन्ही लोकांचा आम्ही इथे विजय झाला असे मानतो, कारण की शिळोण्याला जे पाणी जाणार होतं त्याला स्थगिती आलेली आहे. तेच पाणी दुसऱ्या सोर्समधून उपलब्ध करून देण्यात येणार आहे किंवा जामनाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे संविधानिक मार्गाने जे दिनांक 18/5/2024 रोजी आम्ही जे भूमिका घेतली होती की पाथरवाडीवासियांच्या विरोधामध्ये जर निर्णय गेला तर आम्ही मुख्यमंत्र्यांना साथ मागण्यासाठी दिनांक 18/5/2024 पासून पाथरवाडीपासून ते मुंबईपर्यंत पैदल जाणार आहोत. तर या पदयात्रेला आता आम्ही स्थगिती दिलेली आहे असे आता आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि पाथरवाडीवासी गोरसेना वतीच्या वतीने आम्ही हे जाहीर करतो की त्या निर्णयाला आम्ही स्थगिती दिलेली आहे. जो निर्णय सीओ साहेबांनी दिलेला आहे, जो दोन प्रस्ताव शासनाकडे पाठवणार आहेत, या दोन प्रस्तावापैकी एक प्रस्ताव जर मंजूर झाला तर शिळोण्यालाही पाणी मिळेल आणि पाथरवाडीलाही पाणी मिळेल. जर का या दोन प्रस्तावा व्यतिरिक्त जो जुना प्रस्ताव होता पाथरवाडीमधूनच पाणी द्यायचा, तोच जर शासनाने कायम ठेवला तर वंचित बहुजन आघाडी, आदिवासी समाज, पाथरवाडीवासी आणि गोरसेनेचा हा जो लढा आहे हा मात्र कंटिन्यूस राहणार आहे. आम्ही याहीपेक्षा ताकदीनं या लढ्याला उभं करणार आहोत. पण सध्या स्थितीमध्ये मुंबईला जाण्याचा जो उद्या दिनांक 18/5/2024चा जो निर्णय होता तो थांबवण्यात आलेला आहे. आम्ही इथं संविधानाची जीत झालेली आहे असे मानतो. jay bhim.
REPUBLICAN वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.